नमस्कार मंडळी, आजच्या कथेचे नाव आहे कर्माबाईची खिचडी. जगन्नाथपुरी येथील बाळ नैवेद्याची चमत्कारिक कथा. राजस्थानातील नागौर जिल्ह्यात कर्मा नावाची एक महान कृष्ण भक्त होऊन गेली. तिला मारवाडची मीरा असेही म्हटले जाते. तिचे वडील एक धार्मिक पुरुष होते. सकाळी उठल्याबरोबर देवाला प्यायला पाणी दिल्याशिवाय ते स्वतः पाण्याचा थेंबही तोंडात टाकत नसत. त्यामुळे कर्माला घरातूनच भक्तिभावाचे संस्कार मिळाले होते. या कर्माच्या खिचडीची एक रंजक कथा आहे. एकदा कर्माचे आईवडील कार्तिक पौर्णिमेला स्नान करण्यासाठी म्हणून पुष्करला जायला निघाले. कर्मा ही त्यांच्याबरोबर जाणार होती. पण मग देवाला नैवेद्य कोण दाखवणार? त्यामुळे कर्मा घरीच राहिली. आई वडिलांच्या अनुपस्थितीत देवाला नैवेद्य दाखवण्याची जबाबदारी कर्माकडे सोपवण्यात आली. आणि त्यांनी जाताना मुलीला सांगितलं की आधी देवाला नैवेद्य दाखवून मगच तू जेवत जा. कर्मानेही आनंदाने ही जबाबदारी स्वीकारली. तिचे आईवडील तीर्थयात्रेला गेले आणि कर्माने इकडे सकाळी आंघोळ करून बाजरीची खिचडी केली. त्यात तिने भरपूर तूप घातलं आणि देवाच्या मूर्तीच्या पुढ्यात ती खिचडी घेऊन आली. तिने देवासमोर थाळी ठेवली आणि हात जोडून म्हणाली की भूक लागल्यावर खाऊन घ्या, तोपर्यंत मी घरातील बाकीची कामे आटपून घेते. आणि असं म्हणून ती तिची कामे करू लागली. ती मधून मधून देवाने खिचडी खाल्ली आहे का हे बघण्यासाठी डोकावून यायची, पण देव खिचडीला हात लावायलाही तयार नव्हते. बराच वेळ झाला, पण थाळी तशीच. मग ती काळजीत पडली. तिला वाटलं की तूप कमी घातलं गेलं आहे आणि बहुतेक खिचडी कमी गोड झाली आहे म्हणून. मग तिने खिचडीत अजून तूप आणि गूळ घातला आणि तिथेच बसून राहिली आणि देवाला म्हणाली की मला निरनिराळ्या चवीचे पदार्थ करता येत नाहीत आणि अगदी व्यवस्थित पूजा अर्चनाही करता येत नाही. मला ही खिचडी आणि साधी पोळी भाजी एवढंच करता येतं, तेव्हा तुम्हाला काही दिवस हेच गोड मानून खावं लागेल. पण तरीही देव काही खिचडी खायला येईनात. तेव्हा ती म्हणाली की रोज तर बाबा खाऊ घालतात तेव्हा जेवता, मग आज का नाही जेवत आहात? हे बघा, तुम्ही खाऊन घ्या. आई बाबा पुष्करला स्नान करण्यासाठी गेले आहेत आणि तुम्हाला जेवू घालण्याची जबाबदारी मला दिली आहे, तेव्हा तुम्ही जेवल्यावरच मी जेवणार आहे. पण तरीही देव आले नाहीत. मग कर्मा तक्रार करू लागली. ती म्हणाली की आई बाबा जेव्हा जेवू घालतात तेव्हा लगेच जेवता आणि मग आजच एवढा उशीर का? स्वतःही उपाशी आहात आणि मलाही उपाशी ठेवणार आहात का?
तिने एवढे म्हणूनही देव काही आले नाहीत. पुढे ती म्हणाली की तुम्हाला माझ्या हातचीच खिचडी खावी लागेल. आई बाबांना यायला बरेच दिवस लागणार आहेत. तुम्ही जेवून घ्या, नाहीतर मीही उपाशीच राहील. सकाळ गेली, दुपार गेली, संध्याकाळ व्हायला आली, तरी कर्माने काहीही खाल्लं नाही म्हटल्यावर कृष्णाला यावंच लागलं. कृष्णाच्या मूर्तीतून आवाज आला, तू पडदा घेतलेला नाहीस, असं कसं खायला येऊ? आणि हे ऐकताच तिने तिची ओढणी डोक्यावरून पुढे ओढली आणि त्याच्या सावलीत कृष्णाने खिचडी खाल्ली. थाळी पूर्ण रिकामी झाली. कर्मा म्हणाली की देवा, एवढीच गोष्ट होती तर आधीच सांगायचं होतंस. स्वतः उपाशी राहिलात आणि मलाही उपाशी ठेवलं. आता दररोज कर्मा खिचडी करू लागली आणि ती खायला कृष्ण येऊ लागला. कर्माचे आईवडील परत येईपर्यंत हे असंच सुरू राहिलं. आणि काही दिवसांनी ते दोघे पुष्करवरून परत आले. त्यांना घरी आल्यावर लक्षात आलं की घरातील गुळाचा हंडा जो पूर्ण भरलेला होता तो रिकामा झालेला आहे. त्यांनी कर्माला बोलावलं आणि विचारलं की गूळ कुठे गेला? कर्मा म्हणाली की दररोज भगवान कृष्ण तिच्याकडे येत आहेत आणि खिचडीचा नैवेद्य खाऊन जात आहेत. खिचडीत गोड कमी नको राहायला म्हणून तिने खिचडीत दररोज जरा जास्तच गूळ घातला. मग पुढे तिने पहिल्या दिवशी काय घडलं हेही सांगितलं आणि हे ऐकून आई वडील आश्चर्यचकित झाले. ज्या देवासाठी ते तीर्थयात्रा करायला गेले होते, ज्याला लोक कुठे कुठे शोधत असतात, त्याला आपल्या मुलीने आपल्या हाताने खिचडी खाऊ घातली. पण त्यांना वाटलं की हे कसं शक्य आहे. त्यांना मुलीची काळजी वाटली की मुलगी खुळी तर नाही ना झाली. मग त्यांनी स्वतःच्याच मनाला समजावलं की बहुतेक कर्मानेच सगळा गूळ खाल्ला असेल. आणि यावर कर्मा म्हणाली की तुमचा विश्वास नसेल तर उद्या बघा, मी स्वतः देवाला नैवेद्य दाखवेन. दुसऱ्या दिवशी कर्माने खिचडी शिजवली, गूळ आणि तूप घालून थाळी मंदिरात ठेवून दिली. ओढणीने पडदा केला आणि प्रार्थना केली की हे देवा, माझ्या प्रामाणिकपणाचे रक्षण करणे हे आता तुझ्याच हातात आहे. कर्माची आर्त हाक ऐकून कृष्ण खिचडी खायला आले. तिचे आईवडील समोरचं दृश्य बघत बसले. आणि त्यानंतर देवाची सेवा करण्याचं, नैवेद्य दाखवण्याचं काम कर्माकडेच आलं आणि तीही ते आनंदाने करू लागली. रोज सकाळी लवकर उठून प्रेमाने देवाला नैवेद्य दाखवण्याची तिची आता दिनचर्या झाली. पुढे तिचे आईवडील मरण पावले. कर्मा एकटीच पडली. तिचे घरातही मन रमेना. मग तिने तिची कृष्णाची मूर्ती घेतली आणि तीर्थयात्रेला निघाली. यात्रा करत करत ती जगन्नाथपुरी इथे आली आणि आता यापुढे इथेच राहावं असं तिने ठरवलं.
तिने तिथे एक छोटीशी झोपडी बांधली व ती तिथेच राहू लागली. जगन्नाथपुरी इथेही तिचा नित्यक्रम तसाच सुरू राहिला. सकाळी लवकर उठून श्रीकृष्णासाठी प्रेमाने खिचडी करायची, त्याचा नैवेद्य दाखवायचा. थोड्या वेळाने कृष्णा खिचडी खायला येत आणि थाळी पूर्ण स्वच्छ होऊन जायची. आणि मग त्यानंतर कर्मा आपली दिनचर्या पुढे न्यायची. कर्माची ही दिनचर्या सुरू राहिली आणि एक दिवस कृष्णाला नैवेद्य दाखवून झाल्यावर एक छोटा मुलगा तिच्याकडे आला आणि म्हणाला की आई, काही खायला आहे का? खूप भूक लागली आहे. कर्माबाई म्हणाली की आत्ताच खिचडी केली आहे, ये तू पण बैस आणि खिचडी खा. मग अगदी प्रेमाने कर्माने त्या मुलाला खिचडी वाढली आणि त्या मुलानेही तेवढ्या चवीने ती खिचडी खाल्ली. मुलाने भराभरा खिचडी खाल्ली आणि म्हणाला की खिचडी खूप छान झाली आहे, मी उद्या ही खिचडी खायला येऊ का? कर्मा म्हणाली की फक्त उद्याच काय, मी तुझ्यासाठी रोज खिचडी करेन, तू रोज खिचडी खायला येत जा. पुढे तो मुलगा म्हणाला की ठीक आहे आई, मी रोज खिचडी खायला येत जाईल. आणि एवढे म्हणून तो मुलगा तिथून निघून गेला. आता कर्माच्या दिनचर्येत या लहान मुलाला खिचडी खाऊ घालणं याचीही भर पडली आणि तीही प्रेमाने करू लागली. मुलगा खिचडी खाऊन गेला की ती तिची बाकीची कामे करू लागली. एके दिवशी कर्माबाईच्या झोपडीपाशी एक साधू आला आणि तेव्हा त्याला दिसलं की कर्मा सकाळी आंघोळ न करता, देवाची पूजा अर्चा न करता कृष्णासाठी खिचडी शिजवते आणि नैवेद्यही दाखवते. आणि याबद्दल त्याने कर्माला विचारलं. कर्मा म्हणाली की सकाळी लवकरच देवाला भूक लागते, त्यामुळे खूप घाई होते, तेव्हा तशीच पारोशाने मी देवाला नैवेद्य दाखवते. आणि हे ऐकून साधू म्हणतो की आंघोळ न करता देवाची पूजा नैवेद्य दाखवला तर पाप लागतं. तेव्हा तिने आंघोळ करून पूजा करून देवाचा नैवेद्य करून मगच त्याचा नैवेद्य दाखवावा. साधूचं ऐकून भाबडी कर्मा त्याच्या म्हणण्याप्रमाणे आधी आंघोळ करून मग खिचडी शिजवून मग देवाची पूजा करून मग नैवेद्य दाखवू लागली. आणि या सगळ्यात तिचा बराच वेळ जाऊ लागला आणि त्यात तो छोटा मुलगा मात्र नेहमीच्याच वेळेला तिच्याकडे खिचडी खायला यायचा. आल्या आल्या म्हणायचा की आई, खूप भूक लागली आहे, मला खिचडी खायला दे, लवकर कर आई, लवकर कर. ती म्हणायची थांब बाळा, आता खिचडी देते, थोडा वेळ थांब. मग कर्मा कृष्णाला नैवेद्य दाखवून त्या मुलाला खिचडी खायला द्यायची. मुलगा भराभरा खिचडी खायचा आणि तोंड हात स्वच्छ न करताच तिथून पळून जायचा. आणि हे असं कित्येक दिवस सुरू राहिलं. आणि याच दरम्यान जगन्नाथपुरीच्या मंदिरातील जगन्नाथ यांच्या मूर्तीच्या तोंडाला खिचडी लागलेली पुजाऱ्यांना दिसायला लागली. पुजाऱ्यांना आश्चर्य वाटलं की आपण तर यांना खिचडीचा नैवेद्य दाखवत नाही, मग देवाच्या मूर्तीच्या तोंडाला रोज खिचडी कशी काय लागलेली असते? पुजारी विचार करायला लागले की ही श्री जगन्नाथ यांचीच लीला असणार.
हे कुठेतरी जाऊन रोज खिचडी खाऊन येत असणार. मग ते जगन्नाथांविषयी मनातल्या मनात विचार करू लागले की रोज कुठे जाऊन खिचडी खाऊन येतात हे जरा आम्हालाही सांगा. ते पुजारी स्वतः मोठे कृष्ण भक्त होते. पुजाऱ्यांनी प्रश्न केल्याच्या रात्रीच जगन्नाथ स्वतः या पुजारी महोदयांच्या स्वप्नात गेले आणि म्हणाले की माझी कर्माबाई नावाची एक भक्त आहे. ती इथे जगन्नाथपुरी इथेच राहते. रोज सकाळी सकाळी बाजरीची खिचडी करते आणि अतिशय प्रेमाने मला नैवेद्य दाखवते. मीही रोज सकाळी लवकर तिच्याकडे खिचडी खायला जातो. मला तिच्या हातची खिचडी फार आवडते. पण काही दिवसांपूर्वी तिच्याकडे एक साधू गेला आणि त्याने तिला आधी आंघोळ करून पूजा अर्चा करून मग नैवेद्य दाखवण्यास सांगितला. तेव्हा हल्ली ती पूजा अर्चना करून नैवेद्य दाखवल्यावरच मला खिचडी खायला देते आणि या सगळ्यात खूप वेळ जातो आणि मला खिचडीची वाट बघावी लागते. भुकेने होणारा त्रासही सहन करावा लागतो आणि मी जेव्हा खिचडी खातो तेव्हा मंदिरात भक्त येण्यास सुरुवात होते. त्यामुळे हल्ली मला खिचडी खाऊन झाल्यावर हात तोंड न धुता उष्ट्या तोंडानेच पळत यावं लागतं. भगवान जगन्नाथ यांचं म्हणणं ऐकल्यावर दुसऱ्या दिवशी त्या पुजारी महोदयांनी त्या साधूचा शोध घेतला आणि त्याला सगळी गोष्ट सांगितली. पुजाऱ्याकडून हे सगळं ऐकल्यावर साधू घाबरला आणि पळत पळत कर्माबाईकडे आला आणि म्हणाला की तुम्ही पहिल्यासारखं सकाळी सकाळी खिचडीचा नैवेद्य दाखवत जा. तुम्हाला पूजेचे कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही. आणि मग त्यानंतर कर्माबाई नेहमीप्रमाणे सकाळी उठल्यावर खिचडी करून त्याचा नैवेद्य दाखवत राहिली आणि अतिशय प्रेमाने त्या छोट्या मुलालाही खिचडी खाऊ घालू लागली आणि हा क्रम वर्षानुवर्ष सुरू राहिला. आणि एक दिवस कर्माबाई हे जग सोडून निघून गेली. त्या दिवशी भगवान जगन्नाथ यांच्या मूर्तीच्या डोळ्यातून निरंतर अश्रुधारा वाहताना दिसू लागल्या. सगळे पुजारी, जगन्नाथपुरीचा राजा मंदिरात जमले आणि देवाकडे प्रार्थना करू लागले की आमच्याकडून कुठली चूक किंवा अपराध घडला आहे का की साऱ्या जगाच्या पालनकर्त्याच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. त्याच दिवसाच्या रात्री श्री जगन्नाथ यांनी जगन्नाथपुरीच्या राजाच्या स्वप्नात येऊन सांगितलं की आई कर्माबाई या जगातून देहरूपाने निघून गेली आणि माझ्यात एकरूप झाली आहे. पण आता रोज सकाळी सकाळी मला खिचडी कोण खायला घालणार? दुसऱ्या दिवशी राजाने मंदिराचे सगळे पुजारी, तिथले संत यांच्याशी सल्लामसलत करून एक आदेश दिला की रोज सकाळी सर्वात पहिल्यांदा श्री जगन्नाथ यांना कर्माबाईच्या नावाने खिचडीचा नैवेद्य दाखवला जावा, ज्यामुळे भगवंतांना आई कर्माबाईची कमतरता कधीही भासणार नाही. आणि त्यामुळे आजही भगवान जगन्नाथ यांना महाप्रसादाचा नैवेद्य दाखवण्याच्या आधी त्यांच्या बाल्यरूपासाठी त्यांना खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो, ज्याचं नाव बाळ नैवेद्य असं आहे.
शेकडो वर्षांनंतरही प्रथा जगन्नाथपुरीच्या मंदिरात जशीच्या तशी पाळली जात आहे. कथा आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण अवश्य लिहा. धन्यवाद.